सांगली प्रभाग क्रमांक चौदामध्ये कार्यसम्राट आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा आघाडी सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिला उदय बेलवलकर यांच्या कार्यालयात दिनांक तीस जूनपासून आजपर्यंत मतदार नोंदणी सुरू आहे. जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त मतदार बंधू भगिनींनी लाभ घेतलाय. सोमवारपर्यंत नोंदणी चालू आहे. तरी नवीन गहाळ झालेले, यादीतून नाव कमी झालेले मतदार यांनी झुंजार चौक, सांबारे रोड, गावभाग, सांगली या ठिकाणी संपर्क साधावा, असे आवाहन माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांनी केले.
अ, नमस्ते, मी माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, प्रभाग क्रमांक चौदा. आपल्या कार्यालयामध्ये गेली आठ दिवस मतदार नोंदणी ऑनलाईन चालू आहे आणि आपले मार्गदर्शक सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं म- अ, मतदार नोंदणी करत आहोत. गेली आठ दिवसामध्ये एक पाचशेच्या वर आपला इथं मतदार नोंदणी झाली आहे आणि ज अजून एक दोन दिवस इथं मतदार नोंदणी चालू असणार आहे. ज्यांची नावं उडालेत, नवीन मतदार नोंदणी करायचं आहे आणि ज्यांची गहाळ झालेत, अशा सर्व नागरिकांनी इथं आपल्या इथं जवळ जवळ आठ दिवसात संपर्क केला. अजून कुणाचंही जर नोंदणी राहिली असेल किंवा गहाळ झालेल्या नोंदणी करायची आहे, त्यांना नावं उडालेली आहेत, तर त्यांनी या- या दोन दिवसात या कार्यालयाशी संपर्क नक्की साधावा, कारण आपला मतदान करण्याचा हक्क आपला असल्याकारणाने तो हक्क बजावण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे. या दोन दिवसामध्ये या ठिकाणी मतदान नोंदणी करावी. अ, गाव भाग झुंजार चौक, अ, सांबारे गल्ली, भारतीय जनता पक्ष कार्यालय.